तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Karjat तालुक्यात महावितरणाचा सध्या भोंगळ कारभार सुरू आहे. महावितरणाच्या या भोंगळ कारभाराविरोधात कर्जत येथील ज्येष्ठ वकील कैलास मोरे यांच्या उपस्थितीमध्ये शनी मंदिर येथे बैठक घेण्यात आली होती. या बैठकीमध्ये नो सर्व्हिस नो बिलचा मूळ मंत्र घेत कर्जत महावितरण कार्यालयावर जन आक्रोश मूक मोर्चाच्या माध्यमातून निवेदन देण्यात आलं. तसेच ठरल्याप्रमाणे कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीचा कर्जत महावितरणावर मोर्चा धडकला होता. यावेळी महावितरणाला कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीच्या महिलांच्या माध्यमातून वीज समस्यांचं निवेदन सादर करण्यात आलं आहे. तर समस्यांचे निवारण झाले नाही तर कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीने साखळी उपोषण तसेच नो सर्व्हिस नो बिलचा इशारा देण्यात आला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून कर्जत महावितरण कार्यालयाच्या भोंगळ कारभारामुळे कर्जतचे नागरिक त्रस्त झाले आहेत. अनियमित वीज पुरवठा, खराब झालेल्या वीज वाहक तारा, मोडकळीस आलेले लोखंडी वीज पोल, भरमसाठ येणारे वीज बिल, रीडिंग न घेता सरासरी बिल ग्राहकांच्या माथी मारणे, नवीन मीटर बसविणे किंवा जुना मीटर बदलून घेणे यासाठी लागणारा विलंब, वारंवार लाईट जाणे आदी अडचणींमुळे नागरिकांमध्ये महावितरणाबाबत मोठा असंतोष होता. त्याचा त्रास सर्वच कर्जतकरांना सहन करावा लागत आहे. परंतु त्याचा जाब विचारणार कोण? विचारायला गेले तरी आपली नेहमीची उत्तरं देऊन अधिकारी वेळ मारून नेत होते. याविरोधात कर्जतचे ज्येष्ठ वकील कैलास मोरे यांनी आवाज उठवल्याने कर्जत तालुक्यातील त्रस्त नागरिक एकत्र येत शनी मंदिर येथे पार पडलेल्या बैठकीमध्ये कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीद्वारे कर्जत महावितरण कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला होता.
गेल्या 2-3 वर्षांपासून महावितरणाच्या कारभाराबद्दल कर्जत तालुक्यातील सर्व गाव खेड्यामध्ये, शहरामध्ये लोकांचा प्रचंड रोष आहे. 5-10 मिनिटासाठी लाईट जाते ही गोष्ट समजू शकतो, परंतु ऐन गरमीमध्ये सुद्धा 5-5, 6-6 तास लाईट जाते. कुठल्याही प्रकारचं त्याला कारण नाही, मनमानी कारभार आहे. तिथे गेल्यानंतर कुठल्याही प्रकारचं व्यवस्थित उत्तरं दिली जात नाहीये. 15-20 वर्षापूर्वी जे पोल, ज्या तारा टाकलेल्या आहेत, जे डीपी ट्रान्सफॉर्मर टाकलेले आहेत, त्याच्यात बदल केलेला नाहीये. आपल्याकडे 4 इन्कमरची गरज असताना 2 इन्कमरवर आपला काम चालतोय आणि फीडर आपले मोठ्या अंतरावर आहेत, ते कमी अंतरावर असल्या पाहिजेत. अशा प्रकारचा सर्व तांत्रिक मुद्द्यांचा, कर्जतल्या सर्व समस्यांचा विचार करून आज आम्ही ते निवेदन देण्यासाठी हा मूक मोर्चा आयोजित केलेला. असल्या पावसामध्ये सुद्धा प्रचंड संख्येने खेडोपाड्यातून लोक आज आली आणि आज यशस्वी मोर्चा केलेला आहे. आज आम्ही MSEB ला, महावितरणाला निवेदन दिलेलं आहे की आजपासून 31 जुलैपर्यंत जर तुमच्या कारभारामध्ये बदल झाला नाही तर आम्ही लाक्षणिक उपोषणच करणार आहेत, अन्यथा 15 ऑगस्टला आमची भूमिका असणार आहे. जर तुम्ही सेवा देणार नसेल तर आम्ही कुठल्याही प्रकारचं बिल भरणार नाहीये. आणि अशा प्रकारच्या या भूमिकेला कर्जत तालुक्याच्या सर्व नागरिकांचा पूर्णपणे पाठिंबा आहे आणि आज अशा प्रकारचं हे आंदोलन यशस्वी झालेलं आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल, जेव्हापासून नो सर्व्हिस नो बिल ही मुवमेंट सुरू झाली तेव्हापासून 8 ते 10 दिवसामध्ये लाईट गेलेली नाहीये. याचा अर्थ काय माहितीये का? तुमच्या कुठल्याही इलेक्ट्रॉनिक इन्स्ट्रुमेंटचा काही प्रॉब्लेम नाहीये, प्रॉब्लेम तुमच्या मानसिकतेचा आहे. ज्या प्रकारे 8 दिवसामध्ये बदल झालेला आहे तो बदल याच्या पुढे सुद्धा तुम्ही कायमस्वरूपी ठेवला पाहिजे. आणि हा बदल जर करून घ्यायचा असेल तर नागरिकांचा अशा प्रकारचा दबाव असणं सुद्धा गरजेचं आहे. आणि आजच्या मोर्चाची सर्वात जमेची बाजू अशी आहे की आजचा मोर्चा अराजकीय होता. कुठल्याही राजकीय पक्ष आणि राजकीय नेत्यांचा कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट नव्हतं. ही जी जनता आलेली आहे पूर्णपणे अराजकीय लोक आहेत. सर्वसामान्य जनतेने आजच्या मोर्चामध्ये सहभाग घेऊन आजचा मोर्चा हा यशस्वी केलेला आहे.
दरम्यान नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी नवीन फीडर, सबस्टेशन आदी नव्याने निर्माण करत असून जे आहे त्या फीडरवरचा ताण कमी होईल. तसेच आमचे प्रयत्न तोकडे पडतात हे आम्हाला मान्य असून नागरिकांना उत्तम सेवा देण्याकडे आमचा कायम कल असेल, अशी प्रतिक्रिया महावितरणाचे उपविभाग उपअभियंता प्रकाश देवके यांनी दिली. गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, Karjat.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर MBC म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर. अंबरनाथमध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोडवर विमको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाळे, offices, gym, retail shop, coaching classes, गाड्यांचं showroom, banquet hall, rooftop dining hall यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत. पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइसवर थेट 10% सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर 5 ग्रॅम सोनं मिळवा. अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह. चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला. आमचा पत्ता आहे RS Enterprises, next to Star Big Cinema, Wimco Naka, Ambernath West, Thane, Maharashtra. Contact number 9021506943. Ulhasnagar असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.